नमस्कार, शॉप अँड शिपमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. प्रत्येकजण म्हणत असेल की शॉप अँड शिप ग्रुपमध्ये ॲड करताना तर आम्हाला असं समजलं की हप्त्यावर प्रोडक्ट खरेदी करायचे, मग नेमकं कसं बरं, नेमकं काय बरं, नेमकं काय आहे या ग्रुपमध्ये? तर हे बघा, तुम्हाला शॉप अँड शिप ग्रुपमधून खरंच हप्त्यावरती प्रोडक्ट्स खरेदी करता येतात, पण त्याचा काही काहीतरी क्रायटेरिया जो आहे तो अलग अलग आहे. मग आता क्रायटेरिया काय बरं, तर आमच्याकडून तुम्ही शॉप अँड शिपचे कार्ड खरेदी करू शकतात आणि त्या कार्डचा वापर तुम्ही वर्षभर तुम्हाला जे हवं ते प्रोडक्ट्स तुम्ही हप्त्यावर खरेदी करू शकतात. तुम्हाला माहिती आहे का हप्ता किती येतो? फक्त पन्नास रुपये, दीडशे रुपये. हो, फक्त पन्नास रुपये, दीडशे रुपये हप्ता येतो तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टच्या पाठीमागे. आता प्रोडक्टचा रेट कसा आहे त्यावर डिपेंड आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला कुठलंही व्याज लागत नाही. आता तुम्ही म्हणत असाल मग आता हे कार्ड केवढ्याचं आहे बरं, मग ते कार्ड घेतल्यावर काय फायदे आहेत? तर हे जे कार्ड आहे ते कार्ड आणि जर तुम्हाला व्यवसाय हे जर दोन्ही कंबो करायचं असेल तर तुम्हाला एक आमचं मेंबरशिप प्लॅन घ्यावा लागतो. ठीक आहे, आता तो मेंबरशिप प्लॅनचा आपण थोडंसं बाजूला ठेवूयात, कारण की मग परत इन्व्हेस्टमेंट. आपण काय करूयात की नेमकं असं काहीतरी आहे का हो की जे आम्ही कुठलीही गुंतवणूक न करता पण आम्हाला करता येईल, असं काही असेल तर प्लीज सांगा ना. बऱ्याचशा महिलांचं, बऱ्याच जणांचं या विषयावर आम्हाला रोज कमीत कमी दीडशे ते दोनशे मेसेजेस असतात की आम्हाला काहीतरी असं सांगा की आम्ही न इन्व्हेस्टमेंट करता आम्हाला इन्कम येईल. तर हे बघा, न इन्व्हेस्टमेंट करता तर कुठली गोष्ट होत नसते, पण आमच्याकडं एक याच्यापेक्षा थोडासा वेगळा मार्ग आहे. तो कसा? आता मला सांगा, जसं की महिला वर्षानुवर्ष काही ना काहीतरी मार्केटमधून खरेदी करून आणतात. हे तर सगळ्याला मान्य असेल की हो, मार्केटमध्ये जातात, खरेदी करतात किंवा ऑनलाईन खरेदी करतात, जसं फ्लिपकार्ट, मीशो, ॲमेझॉन, भरपूर ऑनलाईन साऱ्या वेबसाईट आहेत, ॲप्लिकेशन आहेत, त्याच्यातून खरेदी करतात. पण त्याच्यामधून तुम्हाला आत्तापर्यंत काही फायदा झाला का हो? खरंच नक्की विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नाही झाला. पण तुम्हाला माहिती आहे का, शॉप अँड शिपमधून जर तुम्ही एक जरी प्रोडक्ट खरेदी केलं तर तुम्हाला डेली डेली तुम्ही तीन ते चार हजार रुपये कमवू शकणार आहात. आता तुम्ही म्हणत असाल की कसं पॉसिबल आहे, नुसतं स्वतःचा व्यवसाय चालू करायचा म्हणून काहीतरी फेकत तर नाही आहे ही बाई, असे बरेच जण म्हणत पण असतील. तर हे बघा मैत्रिणींनो, हे मी काही तुम्हाला म्हणजे फक्त खूप मोठ्या अपेक्षा वगैरे असं काही देत नाही आहे. तर तुम्ही नक्की चार ते पाच हजार रुपये कमवू शकतात, पण ते एका दिवसात नाही कमवू शकणार. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या बिझनेसला एक प्लॅनसोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही आज लगे एक खरेदी केली की उद्यापासून चार पाच हजार रुपये तुम्हाला इन्कम चालू झालं, नाही, असं नाही होत. हां, पण तुम्ही नक्की रोज चार ते पाच हजार रुपये कमवू शकाल एवढी गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते. पण त्याच्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत ट्रेनिंग नक्की घ्यावी लागेल की कसं बरं, काय गोल्स ठेवायचं आणि कसं इन्कम घ्यायचं.
आता विशेष म्हणजे कसं इन्कम घ्यायचं, काय इन्कम घ्यायचं हे तर मी ट्रेनिंगमध्ये नक्की शिकवणार आहे. पण आता आपण विचार करूयात की कसं शक्य आहे आणि नेमकं आम्हाला काय करावं लागेल. तर हे बघा, तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. तुम्हाला काय करायचं, या ग्रुपमध्ये बरेचसे प्रोडक्ट येतात, त्याच्यातलं एक प्रोडक्ट तुम्हाला खरेदी करायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस एक प्रोडक्ट खरेदी करता तर तुम्हाला shop and ship portal company registered करून देते तुमच्या नावाचं, तुमच्या व्यवसायाच्या नावाचं. हो, आणि त्या शॉप अँड शिप पोर्टलची जी प्राईज आहे ते किती माहिती आहे तुम्हाला? किती असावी बरं? तर कोणी विचार करत असं नसेल हजार रुपये, दोन हजार, पाच हजार, तर नाही. त्या शॉप अँड शिप पोर्टलची फीस फक्त फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये आहे. किती? नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तुमचं शॉप ॲप्लिकेशनसारखं दिसणार आहे, स्वतःचं शॉप, जसं की मीशो, फ्लिपकार्ट कसं दिसतं त्याप्रमाणे तुमचं स्वतःचं शॉप दिसणार आहे. ते शॉप अँड शिपसोबत कनेक्ट असणार आहे. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं, कुठलं प्रोडक्ट खरेदी करायचं, कुठलंही प्रोडक्ट खरेदी करा. पाचशे रुपयापासून तुम्ही कुठलंही प्रोडक्ट खरेदी करू शकतात. आता एक उदाहरण देऊ का बरं? आता बघा, महिलांचं उदाहरण देते मी. सहा महिन्यातून महिलांना गाऊन्स लागतात, मार्केटमधून आणून घेऊन येतात. एका गाऊनची प्राईस जवळपास सातशे ते आठशे रुपये आहे कॉटनच्या गाऊनची प्राईस, बरोबर आहे ना? तुम्ही मार्केटमधून दोन पीस घेऊन येतात तर जवळपास बाराशे पंधराशे रुपयाचे काहीतरी तुम्ही गाऊन घरी घेऊन येतात. तुम्ही वापरतात, खराब झाले तर फेकून देतात, पण त्याच्यानंतर त्याचा अजून काही उपयोग आहे का? नाही आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर तेच गाऊन जर शॉप अँड शिपमधून वन टाईम म्हणजे फक्त एकदा खरेदी केली तुम्ही गाऊन, तर तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासोबत एक व्यवसाय. म्हणजे आता मला सांगा, याच्यामध्ये तुमची गुंतवणूक आली का बरं? नाही आली. एरी तुम्ही मार्केटमध्ये जाऊन गाऊन घेऊन येणार होतात, तर तेच गाऊन तुम्ही काय केले, आपल्या ग्रुपमधून परचेस केले. मग ग्रुपमधून परचेस केल्यानंतर गाऊनचं जे काही प्राईज असेल ते तुम्हाला प्राईस पे करायचे आहे आणि फक्त एक्स्ट्राचे नव्याण्णव रुपये पे करायचे आहेत ते शॉप पोर्टलचे. मग हे केल्यानंतर तुमचं स्वतःचं एक ऑनलाईन शॉप तुमचं चालू करून दिलं जातं. मग आता इन्कम कशी होणार बरं? बऱ्याच जणांचा प्रश्न असेल कसं होणार बरं आता इन्कम, मी तर खरेदी केलं. आता हे बघा, तुम्ही खरेदी केलं बरोबर आहे, मग आता कशी इन्कम होणार, काय होणार, त्याच्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग अटेंड करणं गरजेचे आहे. आणि विशेष म्हणजे सोशल मीडियावर ॲडव्हर्टाइजमेंट करण्याची गरज आहे. तुम्हाला काय करायचं आहे की जे ग्रुपमध्ये जे काही प्रोडक्ट्स येतात ते ग्रुपचे प्रोडक्ट्स तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरती ठेवायचे आहेत आणि त्यासोबत वर्क फ्रॉम होमचा एक मेसेज ठेवायचा आहे, रिव्ह्यू मेसेज ठेवायचे आहेत, प्रोडक्टचे रिव्ह्यू मेसेज ठेवायचे आहेत. आणि येतात ज्यांनी ज्यांनी परचेस केलेला आहे आत्तापर्यंत, ज्यांनी ज्यांनी जे जे काही परचेस केलेलं आहे तर त्यांनी स्वतः त्याचे रिव्ह्यू व्हिडिओ आपल्याला दिलेले आहेत, तर ते रिव्ह्यू व्हिडिओसुद्धा तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, एक गोल असतो. जसं की कंपनी तुम्हाला ज्यावेळेस ट्रेनिंग देते त्यावेळेस तुम्हाला एक गोल सेट करून देते की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. तुम्ही काही काळानंतर जर तुम्ही खरंच तेवढं ट्रस्टफुल आणि इमानदारीने जर ट्रेनिंग अटेंड केली तुम्ही पूर्ण आमच्यासोबत सहा महिने एक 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 जीव म्हणतात ना, सातत्याने जर तुम्ही व्यवसाय जर केला, ट्रस्ट ठेवून जर व्यवसाय केलात, तर तुमची डेलीची इन्कम तीन ते चार हजार रुपये होऊ शकते. कारण की तोपर्यंत तुमचे भरपूर आउटलेट झालेले असतील आणि खूप गरजेचे असतात की स्वतःच्या स्वतःचे प्रोडक्ट्स दुसरं कोणीतरी विकणारं गरजेचं असतं, तरच बिझनेस वाढतो. बरोबर आहे? तर हे बघा, खूप सोपं आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर फक्त या ग्रुपमध्ये येणार आहे, एक प्रोडक्ट परचेस करायचे, कुठलंही परचेस करा, फक्त प्रोडक्ट पाचशे रुपयाच्या पुढे पाहिजे आणि प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपये पोर्टलचे द्यायचे आहेत. त्या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे काही वेगळे प्लॅन्स आहेत, जसं की कार्ड आहे, मेंबरशिप आहे, ते सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. पण जसं ज्यांना वाटतं की नाही नको, मी गुंतवणूक नाही करू शकत, पण हां, जे तुमच्या गरजेची वस्तू आहे ती नक्की तुम्ही याच्यातून खरेदी करा आणि स्वतःचा व्यवसाय चालू करा. पार्ट टाईम जॉब मार्केटमध्ये तुम्ही कुठेही जाचाल, कुठेही, तर तुम्हाला प्रोडक्ट सेल करा, जॉईनिंग करा, हेच असणार आहे. मग प्रोडक्ट सेल करायचं आहे, जॉईनिंग करायचं, तर मग हेच जर करायचं असेल तर मग ते आवडीचं का नाही करायचं? जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये औषध गोळ्यांनी तुम्ही जर समजा आता मार्केटमध्ये औषध गोळ्या विकायला लागले लोक, ते तुम्हाला माहिती आहे का डॉक्टरनी दिलं आहे का? एवढं जर औषध गोळ्यांनी जर काही होत असतं तर डॉक्टर दवाखाने बंद झाले असते, हे ना? आता मार्केटमध्ये काय औषध गोळ्या एकतर तुम्हाला विकायला लावतात, दुसरी गोष्ट की डिजिटल मार्केटिंगच्या नावाखाली तुम्हाला जॉईनिंग करायला लावतात. पण आपल्या इथे तसं नाही आहे. आपल्या इथं नेटवर्क आहे पण डायरेक्ट सेलर, आणि विशेष म्हणजे तुम्हाला जे आवडीचे प्रोडक्ट आहेत ते खरेदी करायचे आहेत. तुम्हाला कपडे खरेदी असेल खरेदी करायचे असेल तर कपडे खरेदी करा, तुम्हाला किचनचे आयटम्स खरेदी करायचे असेल तर किचनचे आयटम्स खरेदी करा, तुम्हाला फर्निचर खरेदी करायचं असेल तर तुम्ही फर्निचर खरेदी करू शकता. तुम्हाला काय जे हवं आहे घरामध्ये ते प्रोडक्ट्स तुम्ही आमच्या माध्यमातून खरेदी करू शकतो, आपल्या ग्रुपमधून खरेदी करू शकतात आणि तुम्ही तुमचा व्यवसायाचं पोर्टल बनवून तुम्ही ट्रेनिंग अटेंड करून व्यवसाय करू शकतात. इतकं सोपं आहे आणि बिझनेस खरंच खूप सोपा आहे. फक्त तुमची तयारी असणं खूप गरजेचे आहे. जर तुमची तयारी असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊन नक्की डेलीचे तीन ते चार हजार रुपये नक्की कमवू शकाल. पण हां, ट्रेनिंग चालू असताना तुम्ही डेलीचे एक चारशे ते पाचशे रुपये नक्की कमवू शकाल. आता हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही ट्रेनिंग कशा प्रकारे अटेंड करतात. तर thank you so much.